आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब यांचं दुर्दैवी विमान अपघातात दुःखद निधन झालं आज महाराष्ट्राला खूप मोठी हानी झालेली आहे नाही हानी कधी भरून निघू शकत नाही कारण एक कामसू नेते आणि लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे महाराष्ट्राचे नेते स्वर्गीय अजित पवार आज आपल्यात नाही आहेत त्यांचं दुःख पूर्ण महाराष्ट्रासाठी एक दुःखद घटना आहे आणि ही कधी भरून न निघणारी पोकळी आहे महाराष्ट्र आज चांगल्या नेत्याला मुकलेला आहे आणि मी वाडा तालुका काँग्रेसच्या वतीने आज भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि पूर्ण पवार फॅमिलीला च्या दुःखात आम्ही वाडा तालुका काँग्रेस सहभागी होतो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एक मिनिट राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय आशिषदादा पवार यांचं आज सकाळी अपघाती निधन झालं ही अतिशय धक्कादायक घटना आहे आणि या घटनेमुळे राष्ट्रवादीचे आणि दादांची चाहते जे आहे ते अक्षरशः धक्का बसलेला आहे कारण दादांचं व्यक्तिमत्व असं होतं की दादा प्रत्येक कार्यकर्त्यांवर सेवापाठ प्रेम करणारे होते आणि या महाराष्ट्रामध्ये जे जे मोठे नेते झाले त्यांच्या त्यांच्याप्रमाणेच या महाराष्ट्राच्या नव महाराष्ट्राची जडण करण्यासाठी दादांचा मोठा वाटा होता आणि एक विजनरी नेते अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व होतं दादांचं जाणं सर्वांसाठी या महाराष्ट्रासाठी अतिशय धक्कादायक आहे याच्यातून सर्व कार्यकर्ते यांना दुःख शक्तीप लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची आज सकाळी दुःखदशा दुर्दैवी घटनेमध्ये दुःखद असं निधन झालं कार्यकर्त्यांचा दादा आज आपल्यातून निघून गेलेला आहे कार्यकर्त्यावर कसं प्रेम करावं हे तर खरं तर दादांकडून शिकावं कार्यकर्त्याची छोटी मोठी कामं असतील दादांनी कधी टाळली नाहीत ना कोणालाही फोन करायची वेळ आली दादा स्वतः तहसीलदार कलेक्टर यांना स्वतः दादा फोन करायचे असे आपले अजितदादा पवारसाहेब आपल्यातून निघून गेले आहेत ती केवळ पवार कुटुंबाची किंवा राष्ट्रवादी पक्षाची हानी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची न ना सोळखणारा नेता आज हरपलेला आहे मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दादाना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो और ये दुख ची आणि हे दुःख पेलण्याची शक्ती आदरणीय पवारसाहेब आदरणीय सुपीताई सुळे आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना देव त्यांच्या दोन्ही मुलांना हे दुःख पेलण्याची शक्ती विश्व देवो अशी प्रार्थना या ठिकाणी करतो व थांबतो महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री लाडके सर्वांचे दादा आज आपल्यात नाहीत ही गोष्ट मनाला खरंच पटत नाही आहे प्रत्येकाची समस्या जाणून त्याच्यावर उपाययोजना करणारे दादा सर्व महाराष्ट्राला परिचित आहेत कुणालाही शब्द देताना दादांनी कधी तुझं काम करतोय किंवा करीन असा शब्द दिलाच नाही कुठलाही शब्द देताना तुझं हे काम होईलच आणि तर मी करणारच किंवा न होणारं काम असेल तर डायरेक्ट दादा नाही सांगणार आहे हा एकच नेता असा महाराष्ट्रात होता आज त्यांच्या जाण्याने खरंच राष्ट्रवादी कुटुंबावर फार मोठा गाळा झालेला आहे तसेच महाराष्ट्रातसुद्धा खूप मोठे नुकसान झालेले आहे हे नुकसान न भरून येणार आहे मी व आमच्या राष्ट्रवादी हो काँग्रेस पार्टी शरद पवार सर्व या पवार कुटुंबिया दुःखात सामील आहेत आणि त्यांना भावपूर्ण अर्पण करतो महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साधारण एकोणीसशे एक्क्याण्णव सालापासून राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रियरित्या सहभागी असणारं नेतृत्व आज महाराष्ट्राच्या राजकारणापासून अलिप्त झालेलं आहे आज बारामती येथे सकाळी जात असताना विमान अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला हा मृत्यू फक्त पवार कुटुंबासाठी दुःखदायक नसून तो संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सगळ्या नेत्यांसाठी हानिकारक आहे झालेलं नुकसान हे भरून न निघण्यासारखं आहे आज महाराष्ट्र इथे पोरका झालेला आहे असंच म्हणावं लागेल अजितदादांच्या या मृत्यू साठी आम्ही इथे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो पवार कुटुंबाला हो। हे दुःख केल्याची ताकद मिळव ही नम्र அஜித் தாா் அமர் ரே அமர் ரே அமர் ரே அஜி தாா் அமர் ரே அமர் ரே அமர் ரே